Kolhapur, दक्षिण काशी करवीर निवासिनी महालक्ष्मीची पावनभूमी. स्वराज्याच्या रक्षणासाठी लढलेल्या रणरागिणी छत्रपती ताराराणी आणि समाजातल्या दीनदुबळ्या दलितांसाठी सामाजिक आरक्षणासारखे क्रांतिकारी निर्णय घेणारे राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांची ही कर्मभूमी. एकाहून एक सरस पैलवान जन्माला घालणारी कुस्तीची पंढरी. मराठी चित्रपटसृष्टीचं माहेरघर. कोल्हापूर म्हणजे साज ठुशी, कोल्हापूर म्हणजे चपला आणि कोल्हापूर म्हणजे तांबडा पांढरा रस्सा. ऐतिहासिक, आध्यात्मिक आणि सामाजिक क्रांतीचा वारसा लाभलेलं हे कोल्हापूर. मात्र इथल्या समस्याही भरपूर. केंद्र सरकारचा कोणताही मोठा प्रकल्प या जिल्ह्यात नाही. MIDC आहे, मात्र रोजगार देणारे मोठे उद्योग नाहीत. IT park व्हावा ही कोल्हापूरवासियांची मागणी अजूनही सरकारच्या कानावर पडलेली नाही. मतदारसंघात म्हणावा तसा रस्ते विकास झालेला नाही. कोल्हापूर कोकण रेल्वेला जोडण्याचं आश्वासन अजूनही लालफितीच्या कारभारात अडकलंय. कोल्हापूर हा खरं तर राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला. सदाशिवराव मंडलिकांनी 4 वेळा कोल्हापूरचं खासदारपद भूषवलं. एकदा काँग्रेस तर 2 वेळा राष्ट्रवादीच्या तिकिटावर. 2009 मध्ये अपक्ष म्हणून सदाशिवराव मंडलिक निवडून आले. त्यांनी तेव्हा राष्ट्रवादीकडून लढणाऱ्या संभाजीराजे छत्रपतींचा 44,000 मतांनी पराभव केला. 2014 मध्ये त्यांचे पुत्र संजय मंडलिक यांनी शिवसेनेकडून लोकसभेची निवडणूक लढवली. मात्र राष्ट्रवादीच्या धनंजय महाडिकांनी त्यांना 33,000 मतांनी धूळ चारली. 2019 मध्ये शिवसेनेच्या संजय मंडलिकांनी पराभवाचं उट्ट काढलं. राष्ट्रवादीच्या धनंजय महाडिकांचा त्यांनी तब्बल 2.5 लाखांच्या मताधिक्यानं पाडाव केला. विधानसभेचा विचार केला तर केवळ राधानगरी मतदारसंघात शिवसेनेचे प्रकाशराव आबिटकर आमदार आहेत. चंदगड आणि कागलमध्ये राष्ट्रवादीचे आमदार आहेत, तर कोल्हापूर दक्षिण, करवीर आणि कोल्हापूर उत्तर मतदारसंघात काँग्रेसचे आमदार आहेत. आमचं ठरलंय या परवलीच्या वाक्यामुळं 2019ची निवडणूक गाजली. धनंजय महाडिक आघाडीचे उमेदवार असतानाही काँग्रेस आमदार सतेज पाटलांनी आमचं ठरलंय असं म्हणत उघडपणे विरोधात प्रचार केला. त्यावेळी मी बी ध्यानात ठेवलंय असा गर्भित इशारा पवारांनी दिला होता. आता खासदार संजय मंडलिक शिवसेना शिंदे गटातून पुन्हा निवडणूक लढवण्याची तयारी करतायत. तर महाविकास आघाडीनं छत्रपती शाहू महाराजांचं नाव जवळपास निश्चित केलंय. वडिलांना उमेदवारी मिळणार असल्यानं संभाजीराजे छत्रपतींनी निवडणुकीतून माघार घेण्याची घोषणा केली. तिसरीकडे मंडलिकांचा पत्ता कट करून शाहू महाराजांच्या विरोधात समरजित सिंग घाटगेंना मैदानात उतरवण्याच्या हालचाली भाजपनं सुरू केल्या आहेत. तसं झाल्यास राजघराणे विरुद्ध शाहू महाराज घराणं अशी राजकीय लढाई कोल्हापुरात पाहायला मिळेल. त्याशिवाय शिवसेना ठाकरे गटाकडून गोकुळ दूध संघाचे संचालक चेतन नरके तर काँग्रेसकडून प्रियंका गांधींचे निकटवर्तीय बाजीराव खाडे हे देखील इच्छुक असल्याचं समजतंय.
इच्छेपेक्षा अजून त्यांचं कार्य हे लिंकिंग व्हायचं आहे ना अजून.
तर आपण महाविकास आघाडीकडून लढणार का? ऑफर आली का अशी का?
नाही, अजून तरी ऑफर नाही आहे मला, पण येण्याची शक्यता आहे.
कोल्हापूर हे कुस्तीवर प्रेम करणारं शहर आहे. इथं तगड्या कुस्त्याच होतात. त्यामुळे समोरचा उमेदवार शाहूमहाराज आहेत की आणि कोण मोठ्या नेता आहेत किंवा लहान आहे, त्या प्रत्येकाला मी तगडाच समजतो. कारण ही दोन पक्षांची लढाई आहे आणि या दोन आघाड्यांच्या लढाईमध्ये प्रत्येकजण तगडाच उमेदवार उभा करणार. आणि या विभागातला माझा मागच्या वेळच्या निवडणुकीचा विजय लक्षात घेता मी सुद्धा तगडा उमेदवार म्हणून या निवडणुकीमध्ये उभा आहे.
कोल्हापूरच्या माणसांचा आणि मातीचा गुणच न्यारा. राजकारणाच्या बाबतीतही हेच सूत्र लागू होतं. संघर्षाचं, बंडखोरीचं, प्रस्थापितांच्या विरोधातलं आणि त्याचवेळी नवनव्या प्रवाहांना सामावून घेणारं इथलं राजकारण. अनेकदा तर महाराष्ट्राच्या राजकारणालाही टांग मारणारा आगळावेगळा कौल कोल्हापूरकरांनी दिलाय.
कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात कुणाला निवडून आणायचं यापेक्षा कुणाला पाडायचं याचीच चर्चा जास्त रंगते. गेल्या काही वर्षापासून कोल्हापूरची ही ओळख बनलेली आहे. याही वर्षी अशाच प्रकारची चर्चा सुरू झाली आहे. पण यंदा तरी किमान कोल्हापूरकर कुणाला निवडून आणण्यासाठी मतदान करतील अशी अपेक्षा आपण व्यक्त करू शकतो. कॅमेरामॅन प्रताप नाईक, झी मीडिया, कोल्हापूर.